नमस्कार प्रवीण दादा, कसा झाला व्यवहार? चालू आहे मित्रांनो प्रवीण भाऊ गवळी यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार वगैरे. आता मांग चालू आहे बैलजोडीची. आता बघू आपण काय होतो व्यवहार बाजीमध्ये.
हा,
कितीपर्यंत मागताय प्रवीण भाऊ?
साठ हजारचे मागताय दादा, साठ हजारचे.
किती? साठ हजार रुपयाला ही जोडी का? कुठली माडवी आहे का गाव गावठी आहे?
हे गावरान आहे.
गावरान बैल आहे का? बघा मित्रांनो, दाताला किती किती आहे प्रवीण भाऊ?
चालू आता
आता पूर्ण होत आहे का बरे? बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी कशी भेटेल?
सगळे सगळं मालक नाही बसले, पहिले मालक नाही बसले.
मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी. बघा मित्रांनो, प्रवीण भाऊ गवळी विष्णापूरचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या दावणीतील बैलचो आता व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहारमध्ये काय होतं आपण ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कव्हर करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. जोड बी बघा मित्रांनो, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे, हायटेड जोड आहे. बघू आता व्यवहारमध्ये काय करतं. बघा मित्रांनो, चालू आहे आता व्यवहार वगैरे.
ते सगळं पहिले दादा आम्हा आम्हाला बी कमी भेटले नाही पैसे, आम्हाला बैल कमी नाही होत.
अरे काही इंधन करता बाय. हं? बरोबर आहे, ठोक. अरे ठोक, अरे ठोक रे.
ठोक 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 रे ठोक, अरे ठोक.
पाय
फायनल काय सांग सांगा त्याला एकाहत्तर हजार रुपये.
हे असं बाय, असं चालतं.
बोला.
बरोबर आहे.
गाडी सोड नका तुम्ही बी. हा लाख का नाही
एक फायनल त्या मानधन पन्नास एक ना दोन नाही देवे.
गेलाय साठ हजारले काहीच नाही.
साठ हजार ना.
हा. काय अंतर आहे? हा, काय अंतर आहे?
बैल बी नऊ दादा.
एक नंबर जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता.
एकदम सीधे
लाखावाले सत्तर वर येतात माहिती का?
येतील ना हो,
लाखावाले सत्तर वर येतात. हा,
येतील ना.
आपण ना काही काय विषय काय काही जास्त बी अंतर ठेवलाय ना,
काही एकाहत्तर वाला साठ वर येणार नाही. हा, काही अंतर ठेवलाय का?
काही अंतर नाही ना, बरोबर आहे.
बोल ना.
करता फटका
हा,
अंतर काही नाही ना.
घ्या.
चला हजार रुपये वरती ना आता फायनल पट्टे आहे का?
अरे सत्तर हजारचे घे. बैल बी ना खेळणाऱ्यांचे याद नाही यावं तर मग सांगते तुम्हाला. हा बैलांले आखली पाय पहिले बैल तर काही भेटताय. हा कमला मोठा रे
जोडवी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, प्रवीण भाऊ गवळी यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो.
भाऊ एक करून घ्या दादा.
हे किती बैल आहे आज आपल्याकडे?
आपल्याकडे दहा बैल होते.
दहा बैल होते का? बाकी विकले का?
दिले.
किती बैल बाकी आहे आता आपल्याकडे?
आपल्याकडे चार बाकी आता.
चार बाकी आहे का? हे पण आपले आहे का? हिची सत्तर हजारपर्यंत मागणी झालेली आहे, म्हणजे मागताय म्हणजे सांगितलेलं आहे आपण किंमत.
हो.
तर बघा मित्रांनो, जोड चांगली आहे, हिच्या व्यवहार वगैरे चालू होता. शेतकरीने फक्त हजार दोन हजार रुपयासाठी आडीमुळे बैलजोडी दिली नाही व्यापारीने. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो, हाईटला पण चांगली आहे. खरेदीसाठी प्रवीण दादा गवडी यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता.
काय तू आज मग तू आता तू वाला शब्दाला हजार रुपयाची किंमत केली मी ना. अरे बैल मी शब्दाला किंमत केली का नाही?
बैल बी आहे ना.
दिली.
बैल थोडी.
पोट ना मारे दादा, मी जंगलात बैल आणि आले फसान काम आणि नाही तर जोड टाकी जोड टाकन काम नाही आटे.
अरे हो, त्याच्या शब्दाला किंमत दिली मी ना. ऐकी सगळं ऐकी ये, सगळं खरं आहे. हो, सगळं खरं आहे. माले मी ना असं उडव उडव केलं का? तुला सांगलं काही, मी ना सांगलं काही.
दादा, माय बात पहिले ऐकून घे. बैल घेऊन गेला तू इथून, मार्के बसाले फिरके निघले तर तिथून अंको भाडं लागेल का नाही तुले?
हा, मग
बैलांमध्ये फिरले बी त्याच्या मालक सुद्धा मी बसेले.
ते तर सगळ्यांची गॅरंटी घेणीच पडते ना.
मग
गॅरंटी घ्यायची तर आता विषय होईल.
बोला आता काय पुन्हा विषय काय सांगेल
सांगा त्याले म्हणे सत्तर हजार रुपया.
लेवा देवांचा
बोला.
नाही नाही नाही, मी नाही सांगले त्याला एक सत
ते पाच हजार रुपये बैल घ्या.
नाही होत आहे सर.
मग
बैल ठेवणार दादा,
ठेवणे तर आता तुला सांगले मी ना.
बस पासष्ट हजार ते नाही,
आता त्यानं सांगलं मध्यस्थी आता मग बस.
चल सोड विषय. तो बोलला ना एक शब्द तर ठोक.
ठोक ठोक आता त्याच्या
पासष्ट हजारचे बैल आहे.
नाही नाही नाही, बरोबर त्याच्या शब्दाला मान देतोय का?
शब्दाला मान ठेव, त्याच्या शब्दाला मान ठेव.
घेताय का तुम्ही पासष्ट हजारले?
नाही बराबर आहे बासष्ट.
नाही, जाऊ दे आता, बरोबर आहे ना. इथला काय ताणी अरे का तानात राहशील, लब्बर
पासष्ट हजारले घेताय का तुम्ही?
अरे बरोबर आहे
पासष्ट
राहशील ना, काय बरोबर
बासष्ट.
हजारचे घेताय का बैल?
नाही.
दादा हजार पाचशे किंमत नाही पण आडे फसळान काम होणे.
तू या शब्दाला मान दिला ना, आता आमनं केलं का काही?
आमना बैल आम्ही बोलले का?
त्याला सात बोलला का?
आम्ही बोलले का? गोष्टी खरी आहे तुमचं म्हणणं केलं
हा, बस मग ते ती नाही इथे जाऊ दे मग, चल सोड विषय.
प्रवीण दादा दिद्या हजार दोन हजार साडे काय इथलं शेतकरी माणूस आहे, नावावर येले.
भाऊ त्रेसष्ट हजार रुपये बैल त्याच्या.
दिद्या दिद्या प्रवीण दादा ठोके द्या, ठोके द्या, ठोके द्या दादा.
काही बात बरोबर आहे आता. अरे आम्ही एक सच्च्या वर सडत नाही होते तुला बासष्ट संपला संपला विषय.
बासष्ट बरोबर आहे. तुला हजार रुपये तुझ्या मान ठेवला, तुझ्या शब्द गेला ना का बाबा? तुझ्या शब्दाला मान तुझ्या श- असं म्हणलं का मी ना?
बासष्ट बासष्ट.
नाही भाऊ ना सांगलं तर
पासष्ट हजार रुपये बोलले पाहिजे.
आम्ही नाही बोलले का तुला?
एक शब्द तुझ्या धरला तर चालते रे चोळ
एक सटले बासष्टला बी नाही म्हटलं.
ले प्रवीण दादा ठोके द्या, जाऊ द्या जाऊ द्या,
मारे काय
हजार पाचशे काय देखू नका म्हणा का हजार पाचशे आता कुठं रेडी था सगळ्या कामा रेडी था.
बोलायला बरोबर आहे बस. देणार त्यामुळे नाही तर मग सत्तर हजार किंमत आहे दादा तुम्ही फक्त देणार.
हा रेडी था सगळ्या कामा रेडी घ्या सर फिरा फिरचं काम नाही भाऊ.
नाही नाही नाही
मी सांगेल प्रमाणे बैल दिले त्रेसष्ट हजार
कितला ना नाही होत हुशार.
दे द्या दे द्या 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 प्रवीण दादा द्या ठोके.
द्या हो माले टाकेल का
नमस्कार प्रवीण दादा, कसा झाला व्यवहार?
यांना यांना त्रेसष्ट हजारचे बैल दिले.
त्रेसष्ट हजार रुपयाला शेतकरीला बैलजोडी दिलेली आहे. तर दादा कुठले राहणार तुम्ही?
आम्ही असोदा.
आसोदा बादलीचे आहे का? जळगावकडचे. तर व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला? नाव काय तुमचं?
वासुदेव भोळे.
वासुदेव बोर्डे, आसुदा बादलीचे राहणार आहे. तर प्रवीण दादा, गॅरंटी काय दिली बैलजोडीची?
सगळं मार्क्या बड्याची गॅरंटी.
मारक्या बस मारक्या बशा फिराने घाला तर बैलजोडी बदला करून देतील देणार आहे तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता प्रवीण भाऊ गवडी यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे मित्रांनो. त्रेसष्ट हजार रुपयाला आसुदा बादलीचे शेतकऱ्यांना बैलजोडी वगैरे दिलेली आहे त्यांनी.
नजर बोलो
अरे त्या लेणार पोर आहे त्या बाजूला उभा आहे तो एक शब्द
हा म्हणतो ते देख, हा म्हण. तुम्ही उभा आहेत तर गिऱ्हाईक नाही, तुम्ही उभा आहेत तर त्या धीरावणी जायचं आहे, अलग गोष्ट करी तुम्ही.
ठोका आता मन मोकळ्या ठोका.
तर शेतकरी मित्रांनो, ते एक जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे प्रवीण गवडी यांच्या दावणीतील विष्णापूरचे व्यापारी मित्रांनो ते. ही पण एक जोडी त्यांच्या दावणीतील. आता ही जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन दाखवणार आहे. बघू शकता मित्रांनो, जोड पण चांगली आहे, व्हाईट जोड आहे. जोड एक रिंगी एक शिंगी आहे, हातापायांमध्ये पूर्ण एक सारखी जोड आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जोडचे कधी ना शेलं पाहायचे, शेलं दोघांचे पूर्ण एक सारखेलं आहे. मी तुम्हाला फेस चेहरा दाखवला. किती दाते काका?
पुरा भैया.
दाताला पूर्ण झाले का? चालू आहे संपूर्ण कामाला?
हा सब.
असं का? गॅरंटी पडेल याची पण.
मग मग
तर सांगायची किंमत काय काका याची?
इसमें एक एक पंधरा.
एक लाख पंधरा किंमत सांगायची आहे.
हा होई जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगायची आहे जोडीची. जोड बी तशी मित्रांनो एक लाख पंधरा हजार रुपये सारखी जोड आहे. बघू शकता तुम्ही. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड आणि खात्रीचे बैलजोडे असतात. आपल्या इथं व्यवहार कसं होतं, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बघा मित्रांनो, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात त्यांच्या दावणीला. तसंच म्हणजे आता किती जोडे आहे काका आपल्याकडे?
आपल्याकडे चार होता.
अजून चार होते का? बाकी विकले का आपण?
हा बाकी.
बघा मित्रांनो, प्रवीण दादा गवडी त्यांच्या दावणीतीलच मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती वगैरे दिलेली आहे. तसंच म्हणजे तुम्हाला जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर आहे का प्रवीण दादाकडे आहे का?
नाही परवीन
तर मित्रांनो, आता प्रवीण भाऊ गवडी यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. प्रवीण दादा, मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
हा माझं चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न.
मोबाईल नंबर द्या बरं. हा, तर मित्रांनो, जर तुम्हाला कुठलीही बैलजोडी जर लागली तर त्यांना एक वेळेस बैलजोडीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच आपलं हे आपलेच आहे का?
ते दोन बैल बी दिले.
तर बघा मित्रांनो, या बरं इकडे. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो ही पण. ही बघा, मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो. आता विचारू आपण ही बैलजोडीची संपूर्ण माहिती गिरी. जोड पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे. हाता पायांमध्ये शेलं वगैरे संपूर्ण जोड मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कव्हर करून दाखवतोय. जोड बी एकदम चांगली आहे मित्रांनो. खात्याची जोडी असतात मित्रांनो त्यांच्याकडे. दाताला किती किती आहे? दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. काय किंमत सांगितली?
इसमें एक बीस.
एक लाख वीस सांगायची आहे का? कोणी मागितलंय मार्केटला?
एकही आले.
आ?
एक झाले एक पाचले.
विक असं आहे का? बघा मित्रांनो, मागितली गेलेली जोडला बघू शकता तुम्ही. तर फायनल किंमत काय हिची द्यायची?
एक टाका एक पाचले भाऊ.
विक विकला काय एक? तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे ती जोडचा, पाहू शकता तुम्ही. तसंच तुम्ही जर बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर प्रवीण दादा यांना गवडींना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडे खरेदी करू शकता त्यांच्या घरी. असं आहे का? ठीक आहे, काय वांधा नाही. तर मित्रांनो, तसंच म्हणजे शेतकऱ्याला दिली गेली ती बैलजोडी. तसंच तुम्हाला जर बैलजोड्या जर खरेदी करायची असतील तर प्रवीण दादा गवडी यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. त्यांच्याकडे आडे दिवस पण व्यवहार होतो विष्णापूर या ठिकाणी. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.